नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे आपण खरे आणि ताजे मार्केटचे या ठिकाणचे बाजारभाव आपण बघणार आहोत. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या जर बघितलं तर आज दिनांक 19/7/2025चे ताजे सोयाबीनचे बाजारभाव बघूयात. बहुतांश बाजार समित्यांमध्ये जर बघितले तर जे आवक आपल्याला कमी पाहायला मिळत आहे. स्थानिक व्यापारी आणि APMCमधील बाजारभाव बघितले तर काय मोठा फरक पाहायला मिळत नाही. बाजारभाव जैसे ते तैसे पाहायला मिळत आहे. आजची जर अपडेट बघितली तर जे आहे नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3700 तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4600 रुपयाच्या दरम्यान एखाद्या वकल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. मात्र सरासरी जे आहे 4300 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा 3900 ते 4300च्या दरम्यान बाजारभाव आहे. यानंतर सोलापूरमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400च्या दरम्यान बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.